Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे महाराष्ट्र धर्म प्रसार रथाचे संभाजी ब्रिगेडतर्फे स्वागत. धुळे शहरात प्रथमच महाराष्ट्र धर्म प्रसार रथ दाखल झाला असून या रथाचे स्वागत शिवतीर्थ चौकात संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी रथाचे उद्घाटन व स्वागत संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक यांच्या हस्ते करण्यात आले. अनिल पाटील यांच्या महाराष्ट्रभर संकल्पनेतून प्रेरणादायी वैचारिक पुस्तके तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानोबा तुकोबा, छत्रपती शिवराय व अन्य महामानवांचे आकर्षक पॉलीमार्बल मूर्ती जनतेस उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम सुरू आहे. या कार्यक्रमात साहेबराव देसाई, महेश पाटील, दिनकर जाधव, भूषण बागुल, डॉक्टर सुलभा गुवर, मनीषा पवार मनीषा पवार, अर्चना खैरनार, दिवाणस पवार, नितीन जाधव, कैलास देसले, सुनील ठाणगे, प्रफुल्ल माने, गौरव पाटील, जगदीश देसले आदींसह मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि अनेक पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रथाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक वारशाचा प्रचार करण्याचा अनिल पाटील यांचा उद्देश आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनीताई सोनार.
एक मिनिट, काय नको. बोला ना.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी शिवश्री अनिल पाटील. महाराष्ट्र धर्म प्रसार अभियान रथाची धुळ्यामध्ये आता आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र धर्म प्रसार अभियान हे अभियान या सगळ्या बहुजनांचा, या सगळ्या बारा बलुतेदारांचा, अठरा पगड जातींचा जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला निर्माण करून दिलेला आहे, जो संतांनी शिकवलेला महाराष्ट्र धर्म आहे, या महाराष्ट्र धर्माची मांडणी करण्याकरता, महाराष्ट्र धर्माचं प्रबोधन करण्याकरता हा महाराष्ट्र धर्म प्रसार रथ आहे. यामध्ये परिवर्तनवादी पुस्तके, पॉलीमार्बलच्या मूर्ती आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्यांसोबत आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे अभियान केवळ व्यावसायिक स्वरूपाचे नसून हे अभियान आपल्या महामानवांच्या व महापुरुषांच्या पराक्रमांचा, विचारांचा वारसा सांगणारे आहे. या अभियानाच्या काही मागण्या देखील आहेत. महाराष्ट्र धर्म प्रसार अभियानाच्या माध्यमातून आम्ही प्रमुख मागणी या सर्व महाराष्ट्रात घेऊन जात आहोत, ती म्हणजे गोवंश हत्याबंदी कायद्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली पाहिजे. शंभर टक्के अंमलबजावणी या अर्थाने की अनेक वेळा गो तस्करी होते, शेतकऱ्याला आपलं गोवंश नाईलाजाने विकावं लागतं. शासनाने गोवंश हत्याबंदी कायदा लागू केलेला असला तरी सुद्धा शेतकऱ्याचं गोवंश आज देखील शासन विसक विकत घेत नाही. या विकत न घेतल्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक पिळवणूक होते आणि त्याला नाईलाजाने गोवंश विकताना मानसिक त्याला त्रासाला सामोरं जावं लागतंय. या सगळ्यामध्ये अनेक गोरक्षक आपल्या जीवाची बाजी लावून या सगळ्या गोरक्षणाचं काम करत असतात. या सगळे तरुण हे गोरक्षक जर समजा महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांचं गोवंश विकत घेतलं तर या गोरक्षकांना सुद्धा गोरक्षा करण्याची गरज भासणार नाही. या सगळ्या गोरक्षकांची ऊर्जा ही राष्ट्रनिर्मितीसाठी, या देशाच्या उभारणीसाठी लागेल. आम्ही शासनाला या निमित्ताने एकच सांगू शकतो की हे शेतकरी सुद्धा हिंदू आहेत, हे गोरक्षक सुद्धा हिंदू आहेत. या सगळ्या धर्माचं काम करणाऱ्या, या धर्माचा पाया असणाऱ्या बळीराजाची फसवणूक होता कामा नये, म्हणून गोवंश विकत घेतलं पाहिजे. शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. सध्या शिक्षणाचं बाजारीकरण सुरू आहे. शिक्षणातील विषमता व व्यापारीकरण नष्ट करून K G to P G सर्वांना समान व दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून या स्पर्धेच्या युगात गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांना सुद्धा पुढे जाता आलं पाहिजे. या तीन प्रमुख मागण्यांसह हा महाराष्ट्र धर्म प्रसार अभियान रथ सर्व महाराष्ट्रभर जाणार आहे. आज मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं या अभियानाचं स्वागत धुळे शहरामध्ये करण्यात आलं. त्याबद्दल मी महाराष्ट्र धर्म प्रसारक शिवश्री अनिल पाटील त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.